आहे आणि पुन्हा माझी स्टोरी मी पूर्ण कंप्लीट करणार आहे वाऱ्याविषयी. तर मग चला सुरुवात करू. तर मग आम्ही काय केलो, त्या पण चांगल्या होत्या आमच्या ज्या गुरुआई होत्या ना, म्हणजे गुरु ज्यांना आम्ही केलेलंच नव्हतं त्या पण चांगल्याच होत्या. मग आम्ही त्यांना दोन अडीच वाजता नेऊन सोडलं, म्हणजे प म्हणजे आमच्या इथल्या चौकाच्या रोडापर्यंत आम्ही नेऊन त्यांना सोडलं सोडलं आणि मग <clears throat> परत एक दुसऱ्या दिवशी सगळे आमच्या घरी पाहुणे रावळे वगैरे होते, पाहुणे वगैरे होते. मग मी दिवाबत्ती वगैरे केला. मग ज्यांना त्यांना आमचे सासरवाडीचे लोक आले होते, म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना बाहेर घेऊन गेलो फिरायला, बाहेर घेऊन गेलो फिरायला. मग फिरले वगैरे, कात्रजला गेलो, मग बऱ्याच ठिकाणी फिरून वगैरे आलो आम्ही. आलो त्यानंतर मग एक थोडे दिवस गेले, सगळे पाहुणे रावळे गेले आम्ही आणि थोडे दिवस गेले थोडे दिवस गेले आणि त्याच्यानंतर ना मी त्या ताईंकडे गेले. माझे जे मी तुम्हाला जे म्हणाले की माझ्याकडे दक्षिणासुद्धा नव्हते त्यांना देण्यासाठी, तर मग मी माझ्या महि एका महिन्याची पगार साठवलं, एका महिन्याचे पूर्ण काम केले आणि ते पूर्ण पैसे मी त्यांना नेऊन द्यायचं ठरवलं, कारण त्यांची मी दक्षिणा अजून दिलेली नव्हती ना. आणि त्याच्या आदल्याच दिवशी त्यांनी ते कसं गुरुलेख केल्यानंतर म्हणजे आपल्याकडे आल्यानंतर ना ते आपल्यामध्ये कनेक्ट झाल्यानंतर ना ते व्हॉट्सअपला ग्रुपला ॲड करतात ना, तर त्यांनी माझा नंबर ॲड केलं होतं ग्रुपला. तर मी पैसे द्यायला जायच्या आदल्या दिवशी त्यांनी मॅसेज टाकलं होतं, म्हणजे माझ्यावरूनच म्हणून मी म्हणत नाही, त्यांचे अजून कोणी गुरुलेखी असतील त्यांना ह्या बोलले असतील, पण त्यात मी पण आलीच. तर त्यांनी असं म्हणाले की मी गप्पा आहे म्हणून ह्याचा जास्ती फायदा उचलू नका, गेनमाळी ज्यांचे ज्यांचे झालेले आहेत ते लवकरात लवकर मला ताबडतोब पैसे आणून द्या, मी जर तोंड उघडली ना तर कुणाचंही चांगलं होणार नाही, असं त्या म्हणाल्या. अरे बापरे म्हणलं हे काय वेगळंच आहे. मग मी तर नवीन, माझा कार्यक्रम झाला, मी त्यांना आधीच सांगितलं होतं माझा कार्यक्रम झाल्यानंतर आहे ना मी तुम्हाला पैसे नंतर देईन, कारण माझ्याकडे पैसे त्यावेळेस नव्हतं. मग मी दुसरी माझी पगार आलेली होती, त्या त्या बोलल्या असं, आणि त्या दिवशी माझी पगारचा टाईम होता आणि पगार झाली होती, पगार झाली आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी
थांब जरा. पप्पा असं दिलं का काय करू?
ते द्राक्ष खात जा, फ्रीजमध्ये द्राक्ष आहेत, मी देते पप्पा आल्यावर पैसे, जा.
आईस्क्रीम घेऊ का?
आईस्क्रीम मी नंतर देते, वितळून ते ग पूर्ण हे झालेलं आहे, मी नंतर देईन, जा पहिले द्राक्ष खा. आणि मग लगेच मी त्यांना पैसे नेऊन द्यायला आम्ही दोघंही नवरा बायको गेलो, पैसे वगैरे दिलो. त्या दिवशी बहुतेक मला असं वाटतं की कोणाचा तरी गेनमाळ्याचा कार्यक्रमच होता, त्यांच्या त्यांच्या घरी, घरच्या घरी त्या घरात पण करतात स्व म्हणजे गेनमाळीचा कार्यक्रम. आणि लाईक तर करा यार, एवढे जण बघतात. आणि गेनमाळ्याचा कार्यक्रम होता आणि त्या दिवशी मला त्यात ज्या जे एकदम ताईंच्या जवळ खास होत्या ना, तर त्या मला म्हणाल्या की आपल्याकडे गुरुलेखी ह्यावेळी आत्ता सध्या नाही आहेत, बरं झालं तू आली, गुरुलेखच झालीस ना आता तू पण. तर मग एक एकीचा कार्यक्रम आहे, तर गुरुलेख आपले गुरुलेखी आपल्याकडे नाही आहे, तर तुला इथं थांबावं लागेल आपल्या मदतीला. तर मी म्हणलं हां ठीक आहे, काय कराय काय करायचं आहे, म्हणजे काय काम वगैरे असेल तर मी करून जाईल. तर ते म्हणाले ठीक आहे, पेरू धुवून खा आणि पेरू खराब आहेत, द्राक्ष खा तू, पेरू किडे आहेत त्याच्यामध्ये, मी काढून देते नंतर. आणि मग ठीक आहे म्हणलं. एकाचा कार्यक्रम होता, तिला आंघोळ वगैरे घातली ताईंनी, कार्यक्रम वगैरे असं आहे असल्यामुळे तिचं आंघोळ वगैरे घातली, मग रास वगैरे मांडली त्यांची. मग ते ते कसं नवीन वार असल्यावर अंगावर वगैरे कोणाच्या पडतात किंवा देवाच्या जवळपास जाऊन पडतात करतात म्हणून नाही का थांबावं लागतं शेजारी पाजारी असं त्यांना पकडण्यासाठी. तर मग काय झालं, त्यां ते चालू केलं, रास वगैरे मांडली, ते कार्यक्रम चालू केला. मग त्यांना Vara आलं, Vara आल्यानंतरनं त्यांना धरले. ते एक एकीचं सोडून दोन जणांचं होतं रास जिंकण्याचा कार्यक्रम तिथे त्यांच्या त्यांच्याच घरामध्ये. दोघीचंही घेतलं, दोघीही जिंकले. बऱ्याच लोकांना वारं यायला लागले. मग मग ते कसं मला पण ते त्रास व्हायला लागला ना, मग ते धडधड धडधड वाजायला लागलं. मग मला पण भीती वाटायला लागली. मला हेच भीती वाटत होती, काय आलं जा खास जा, मला हेच भीती वाटत होती की बा माझा नंबर कधी येईल, माझा नंबर कधी येईल, असं मनात भीती असते ना की आपल्याला येईल आपल्याला येईल, असं माझा मला माहिती होती, खात्री होती. मग सगळ्यांचं आलं, सगळ्यांचं आलं, सगळं झालं. मग शेवटी शेवटी जेव्हा शेवटचं जेव्हा ते ताल हे असतो ना संबळचं, मग शेवटी शेवटी मला आलं, शेवटी मला आलं. आणि मग मला सगळे धरले. माझे मिस्टर काय घाबरतात ना त्यांना, तुम्हाला मी ह्याच्या आधीही सांगितलेलं आहे की आमच्या घरी वारं कोणालाच नाही आहे. मग माझ्या मिस्टरांना पण ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत, ते लांबच उभारतात. मग मला वारं आल्यावर पण आहे ना, ते थोडं जवळ होते माझ्या, पण मला वारं आल्या आल्या आहे ना ते मला बघितलं की लांब सरकले आणि असं थोडंसं मागे जाऊन उभं राहिले. मला कसं माहिती माहिती आहे का, त्यांनी ते लोक जेव्हा कार्यक्रम करतात ना तर video काढतात, तर ते video त्यांनी ब टाकलं होतं यूट्यूबला, तेव्हा मी पाहिलं असं असं. ते थोडं लांब जाऊन उभारले, मला धरणारं कोणी नव्हतं. मग आजूबाजूच्या त्या मुली वगैरे मला आणि त्या ताईने पण धरलं होतं. मग ते सगळं झालं, मी ते बांधले होते असं, तर ते केस त्यांनी माझे केस ते ओढून काढले, फुलं लावली होती, मी गजरे घेतली होती, तर त्यांनी ते काढून टाकलं सगळं, केस बी सोडले. मग हे सगळं असं व्हायला लागलं. मग वारं बिरं घेतले मी, वारं वगैरे घेतले आणि चिरा चिरा चिरकाली. मग ते देवीचं आई देवी आईचं नाव पण घेतलं, वारं घेतलं.
मग त्या ताईने म्हणले कुठल्या देवीचं नाव घेतलं, कारण गेल्या वेळेस लक्ष्मी आईचं अर्धच नाव राहिलं होतं ना, तर त्यांना वाटलं की त्या वाऱ्यामध्ये हे पण नाव सांगेल ही. तर मी ते नाव नाही घेतलं, म्हणजे नाव झालंच नाही, फक्त अंबाबाईचं नाव घेतलं आपल्या आणि शांत झाले. मग शांत झाली, मग ते सगळे ज्याने त्याने शांत झाले, सगळं शांत झाल्यावर मी त्या त्यांना विचारलं परत की ताई म्हणजे चप्पल सोडलेली आहे ना, तर ह्याच्यावर काहीतरी उपाय द्या, काहीतरी सांगा तुम्ही, म्हणजे मला नाही का काहीतरी करता येईल त्यांच्यासाठी, असं म्हणून म्हणलं. तर त्या मला म्हणाल्या की जेव्हा मला वारं येईल तेव्हा तू विचारायला ये. पण आता मला सांगा, त्यांना वारं कधी येणार आणि मी कधी जाणार? मी वाट बघत बसणार का तुम्हाला वारं कधी येतं? मला त्यांना काही म्हणायचं नाही आहे, पण मी एक उदाहरण सांगते. तर ते मला असं म्हणाले, ते मला माझ्या मनाला थोडं खटकलं, ते खूप विचित्र आणि वेगळं वाटलं. आणि उशीर पण लई झाला होता. मग मी अशा गोष्टी, एकतर माझ्या नवऱ्याला असल्या गोष्टी काय आवडत नाहीत, आणि पुन्हा पुन्हा असं काही झालेलं केलेलं आपण तर त्यांना सांगितलं ना, ते येणंच बंद करतात. तरी पण ते मला त्या दिवशी राहवलं नाही. मग त्यांनी मला ते विचारलं, मी स्वतःहून नाही सांगितलं, त्यांनी विचारलं, का गं तू म्हणाली होती की ताईंना सांगते की असं असं माझं मी चप्पल सोडले माझ्यासाठी, तर काय कर काय करणार आहे किती दिवस, असं नाही का ते मला विचारले. तर मी म्हणले असं असं मी त्यांना विचारले, तर त्या ताईने मला असं म्हणलं, आता काय करायचं मग? तर मग ते चिडले, असं कसं, ते तर आपलं कार्यक्रम केलेत आणि ते तर आता गुरु होणार आहेत, ते जर व्यवस्थित आपलं करून देणार असेल तर आपण गुरु त्यांच्याकडनंच करणार ना. आणि ते असंच म्हणल्यावर वारं ह्यांना कधी येणार? आणि आम्ही कसं कपड्यांच्या दुकानात कामाला, कपड्यांच्या दुकानात कामाला असल्यामुळं आम्हाला सुट्टी फक्त सोमवारीच असते. मग ह्यांना वारं कधी येणार, मग आपण कधी जाणार? ते आपण तिकडे जाणं पण नको आणि त्यांना विचारणं पण नको. मग मी म्हणलं असं करून कसं चालेल? तर मला म्हणले तुला जायचं असेल तर तू जा, नाहीतर नको जाऊ, आम्हाला काही घेणं देणं नाही. मग ते असं मला ओरडू, आता नवऱ्याच्या पुढं कोण जाणार हो, नवरा असं म्हणल्यावर नवऱ्याच्या पुढं कोण जाणार? मग ते मला आरडाओरडा केले. त्यानंतर न तुम्हाला खरं सांगते, मी त्यानंतर त्या त्या ताईंना फोन पण नाही केला. आणि असं असं मला अजून त्रास होतोय किंवा माझ्या घरात असं आहे तसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगायला पण अजूनपर्यंत मी गेलेले नाही आहे. मला असं वाटतं आता आमचा कार्यक्रम होऊन जवळपास दोन वर्ष होत आले. या दोन वर्षात मी अजूनही त्यांच्याकडे एकदासुद्धा गेले नाही आहे. कारण मला ते असं बोलले ते मला खटकलं ना, ते कसं तरीच मला वाटलं. त्यामुळे मी काय पुन्हा पुन्हा तिकडे त्यांच्याकडे गेलेले नाही. आणि इथून चालू झाली माझी नाही सॉरी इथून इथे संपली माझी वाऱ्याची स्टोरी. आणि आता जेव्हा पण म्हणजे अजून मी गुरु तर केलेलं नाही आहे. आता जेव्हा पण घरापाशी कार्यक्रम म्हणा किंवा आईच्या घरी कार्यक्रम म्हणा, ताईच्या घरी म्हणा, लक्ष्मीचं म्हणा, यल्लामाचं म्हणा, अंबाबाईचं म्हणा, किंवा आमच्या इथं चौकामध्ये काय काय असं पूर्ण लोकांमध्ये असं मिक्स असतं ना, खंडोबाचं जत्रा म्हणा किंवा खंडोबाचं ते रात्रभराचं जागरण गोंधळ म्हणा, असं काहीतरी कार्यक्रम असला ना, मी जवळपास इथं असले ना तर मग मला वारं येतं. आणि मम्मीच्या सोसायटी, मम्मीची बिल्डिंग आहे असं सोसायटी, त्या सोसायटीमध्ये प्रत्येक वेळेस चालूच असतं, महिन्याला दोन महिन्याला कोणाचा ना कोणाचा कार्यक्रम चालूच असतो. मम्मीला पण येतं, मम्मी पण जाते, चिराचिराची वरडून येते, वारं येतं तिला पण. आणि मला पण असं होतं, माझा नवरा घाबरतो, त्यामुळे ना ते मला जास्त वेळ तिथं थांबून देत नाही, लगेच मला घेऊन जातं. हा आमचा ओमकार आहे, हा पण लय घाबरतो. मम्मीला असं झालं म्हणलं ना, हा पण लय घाबरतो. मग मग लगेच काय म्हणतो, मम्मी चल, नको मम्मी. त्याला माहिती आहे ना मला ते असं होतं म्हणून त्याला माहिती असतं. तो लगेच म्हणतो मम्मी चल, नको इथं थांबायला, चल. पण मला आहे ना ते वारं घेतल्याशिवाय समाधान नाही होत आणि असं डोकं जड व्हायला लागतं, चिडचिड व्हायला लागते, भीती वाटायला लागते, धडधड छातीमध्ये व्हायला लागतं, हात पाय थरथर. त्यामुळे ते वा कसं होतं माहिती आहे का, वारं येऊन गेलेलं परवडलं, पण हे असं सगळं गोष्टी त्रास जे आपल्याला होतात ना, हे व्हायला नाही पाहिजे खरं म्हणलं तर. तर जेव्हा पण काय पण कुठं तर कार्यक्रम असला ना, आता मला असं वाटतंय की पुढच्याच महिन्यात माझ्या ताईच्या घरी आहे यल्लामाचं आणि लक्ष्मीचं कार्यक्रम आहे. भरपूर असं छान कार्यक्रम ती करणार आहे, पूजा वगैरे मांडणार आहे, सवाशणी घालणार आहे. <laughs> आणि मेन गोष्ट काय माहिती आहे का, ती परवाच मला फोन केली होती आणि मला सांगत होती की असा असा लक्ष्मीचा ह्याचं यल्लामाचा कार्यक्रम आहे. तर मी तिला विचारलं का गं काय कार्यक्रम आहे, तर ती मला म्हणाली की ते देवाला वाजवत गाजवत आणायचं आहे ना. तर मी गेल्या वेळेस असं मी आणलं नव्हतं वाजवत गाजवत, फक्त मुक्यानेच आणून बसवलं होतं देवीला, वाजवत गाजवत तर मी आणलं नव्हतं. तर आता ह्यावेळेस वाजवत गाजवत आणायचं आहे. वाजवत गाजवत आणायचं म्हणलं तर आता ह्यावेळेस ती अशी हेच करत आणणार ना, मग ते वाजवलं तर माणसाला त्रास होणारच. त्यावेळेस मला नक्की वारं येणार आहे. आमच्या मम्मी त्यांना पण बहुतेक आता देवाचा कार्यक्रम म्हणल्यावर येणारच वारं. पण आता ह्यावेळेस मी video काढायला लावणार म्हणजे लावणारच, मग मी तुम्हाला दाखवेन. तुमची प्रत्येक कमेंट्समध्ये असतात ना की ताई तुम्ही मला वारं दाखवा, वारं दाखवा, पण आमच्या घरात आहे ना कोणीही हातात मोबाईल धरून video काढत नाहीत, त्यावेळेस घाबरतात. त्यामुळं बघूयात आता यावेळेस तर प्रयत्न करू की कोणाच्या तरी हातात मोबाईल देऊन video काढायला लावू, त्याशिवाय होणार नाही. चला तर मग झालं का स्वयंपाक पाणी जेवण वगैरे? बघा हा आमचा ओमकार आहे. शी <laughs> तिकडे सरक.
मला बघ.
बघा हा आमचा ओमकार. इथे हाताच पुस, हाताला घाण लागले बघ, जाते धुवून काढ.
पाणी हात धुवून घे स्वच्छ. आणखीन ह्याच्या पुढे पण मी अनुभव सांगणार आहे. असं नाही की फक्त देवाचेच अनुभव आहे. माझ्यासोबत सत्य घटना घडलेले काही भरपूर अनुभव आहेत माझ्या स्वामींविषयी. मला त्यांच्याबद्दल सांगायला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रचंड आवडेल सांगायला, कारण माझे स्वामी साक्षात आहेतच, आहेत म्हणजे आहेतच. बाकीच्यांचं मला माहिती नाही. मी अजूनही सांगते, मला मला पण येतं वारं, तुम्हाला तर माहिती आहे. पण मी असं ठामपणे सांगू शकते की कोण असू किंवा नसू, पण माझे स्वामी समर्थ महाराज माझ्यासोबत आहेत आणि ते प्रत्येक वेळेस माझ्यासोबत असतात.
हा.
माझ्या मुलालाही विचारा, सांग. हो, काढलं असतं, पण आता कधी अंगात वारं येतं का? काही बोलतात बाबा खरंच. कधी पण येतं का वारं? मी माझी Vara Vara येण्याची स्टोरी सांगितलेली. तुम्हाला पाहिजे तर तिथून ऐका नेमकं माझ्यासोबत कसं झालेलं आहे, काय झालेलं आहे. आणि जिथून कोणी माझा video बघून ऐकतंय ना, तिथून वाईट का असेना, चांगलं वाईट कमेंट तर करूच नका. मी असे वाईट कमेंट करतात म्हणून कधी लाईव्हला येत नसते. वार वाऱ्याविषयी सांगितले, तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, कमेंट करून नक्की सांगा, कुठून बोलताय काय असं सांगा, पण वाईट कमेंट करूच नका. काय काय घाणेरडे लोक असे असतात ना, बघायचं बघतात आणि वाईट कमेंट पण टाकतात. काय सांगायचं अशा लोकांना. आणि हो, मला हे सांगायचं होतं, स्वामींविषयी मला सांगायला खूप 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 आवडेल, पण आत्ता नाही सांगणार, कारण आत्ताच्या वेळेस तर हा इतका video मी इथं स्टॉप करते माझ्या वाऱ्याविषयी.
काय? हा. मम्मी मम्मी
स्वामींच्या विषयी मी सेपरेट एक video म्हणजे बोलून हे करणार आहे. त्यावेळेस पुन्हा एकदा सर्वांना लाईव्हला यायला मी तेव्हा विनंती करणार आहे, तर सगळ्यांनी लाईव्हला या. आत्ता सर्वांना नमस्कार.
मम्मी एक विषयाचं बोल की माझं ओंकारचं की.
हम्म. अरे हा, राहूनच गेलं, थांबा. हैदराबादवरून, अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद. कोण आहेत हैदराबादवरून बोलतात ते, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणखीन एक गोष्ट सांगायचं होतं, यायच्या गुरुवारी आमच्या ओमकारचा बर्थडे आहे. ओमकार आता होईल सहा वर्षाचा, ओमकारचा बर्थडे आहे आणि आम्ही स्वामी समर्थ महाराज यांचा अभिषेक करणार आहोत पुण्याला. आम्ही पुण्यालाच राहतो ना, तर डेक्कन रोड आणि डेक्कन रोड नदी नदीच्या खाली त्या रोडला आम्ही स्वामींचं सकाळी अभिषेक करणार आहोत आणि संध्याकाळी पूजा करणार आहोत. ज्यांना जे कोणी पुण्यातले आहेत आणि जे कोणी खरंच स्वामी महाराजांना मानतात आणि ज्यांना खरंच असं वाटतं की मला भेटण्याची इच्छा आहे, तर गुरुवारच्या दिवशी माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी मंदिरात उपस्थित राहा. ओके, धन्यवाद.
ओ हॅपी बर्थडे टू you म्हणतात ते. गुरुवारी आहे बर्थडे. आता ॲडव्हान्समध्येच ओमकारला हॅपी बर्थडे म्हणालेत.
अरे
<laughs> धन्यवाद म्हण.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you. गुरुवारी सर्वांनी मी लाईव्हला पण येईन आणि ज्यांना असं वाटेल बाबा चला आपण ताईंना जाऊन भेटूयात, तर गुरुवारच्या दिवशी डेक्कन रोडला नदीखाली स्वामींचं मठ आहे, तिथे या. Okay, bye bye.